नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये दर्शकांचे स्वागत. उरणमधील उरण एज्युकेशन सोसायटी विद्यालयामध्ये 1 फेब्रुवारी रोजी जीवनदीप प्रकाशनच्या माध्यमातून प्राध्यापक डॉक्टर दिनेश गुप्ता यांचे टॉपर्स माइंडसेट हे व्याख्यान विद्यार्थ्यांसाठी आयोजित केले होते. यावेळी उरण एज्युकेशन सोसायटी या विद्यालयाचे उपाध्यक्ष मिलिंद पाडगावकर सर तसेच प्राचार्य सिमरन दहिया मॅडम यांच्या नेतृत्वाने शाळेतील 200हून अधिक विद्यार्थ्यांनी या शिबिरात सहभाग घेतला होता. यावेळी जीवनदीप प्रकाशनचे वरिष्ठ व्यवस्थापक गोरखनाथ पोळ सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्राध्यापक दिनेश गुप्ता यांनी विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेला जाण्यापूर्वी मनोबल कसे वाढवले पाहिजे याविषयीचे 3 नियम व 5 सूत्रे सांगून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास वाढवला. प्राध्यापक दिनेश गुप्ता यांनी ITI पासून ते IIT मुंबईपर्यंत शिक्षण घेऊन मेकॅनिकल इंजिनियरमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत. आत्तापर्यंत त्यांनी लाखो विद्यार्थ्यांना मोटिवेशनल स्पीकरच्या माध्यमातून मार्गदर्शन केले आहे.
माइंड को स्टेबल कैसे रखें?
भगवत गीता में सेकंड, भगवत गीता का सेकंड चैप्टर है, भगवत गीता का सेकंड चैप्टर है, पीछे की अपने आप को माइंड को स्टेबल रखने का प्रैक्टिस कीजिए, सबसे बेस्ट है
27 विविध पुस्तकांवर लिखाण करून अपरिचित राम हे सर्वात जास्त वाचकांपर्यंत पोहोचलेले त्यांचे पुस्तक आहे. लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांचा विक्रमी नोंद आहे.
मेडिटेशन का टाइम जब आप सवेरे उठते हैं तब, और जब आप सोने को जाते हैं।
जीवनदीप प्रकाशनच्या सौजन्याने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व परीक्षेत यशस्वी होऊन आत्मविश्वास वाढवण्यासाठी विविध शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जात आहे, अशी माहिती जीवनदीप प्रकाशनचे वरिष्ठ व्यवस्थापक गोरखनाथ पोळसर यांनी दिली. यावेळी शाळेतील समन्वयक मितेश पुरारकर सर, पर्यवेक्षिका Sonali Mhatre madam, Sarita Pradhan madam, Hemant Mhatre sir, Jyoti Mukadam, Jayashree Nair madam, Mrunal Jadhav madam, Sheetal Kharade madam, Meenakshi Thali madam हे शिक्षकवृंद उपस्थित होते. शाळेचे विश्वस्त अध्यक्ष आर्किटेक्ट तनसुख जैन, मानद सचिव आनंद भिंगारडे, खजिनदार चंद्रकांत ठक्कर, सदस्य राजेंद्र भानुशाली व विश्वास दरणे यांनी जीवनदीप प्रकाशन यांचे आभार मानून SSCच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये दर्शकांचे स्वागत. मी गणेश जगताप. आज आपण उरण या शहरातील उरण एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संकुलात आज आपण उपस्थित आहोत. या शिक्षण संकुलामध्ये आज आनंदश्री फाउंडेशनचे motivational speaker Dinesh Gupta, professor, doctor, engineer असे व्यक्तिमत्व असलेले आज विद्यार्थ्यांना मोटिवेशनल लेक्चर देत आहेत. 10वी 12वीचे हे विद्यार्थी आहेत. अतिशय विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसत आहे, ते आपण पाहत आहोत. ह्या ज्या संकुलामध्ये आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याचे आयोजक आहेत उरण एज्युकेशन सोसायटीचे संचालक मंडळ तसेच शिक्षक वर्ग तसेच जीवनदीप फाउंडेशनचे सिनियर डायरेक्टर गोरखनाथ पोळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचीही प्रतिक्रिया घे. आपल्यासोबत आजच्या कार्यक्रमाबद्दल या विद्यार्थ्यांकडून माहिती घेऊयात आपण. काय नाव तुझं?
अहमद रज़ा.
कैसा लग रहा है तुझे आज का जो motivational speaker Dinesh Gupta sir आए हैं यहाँ पे, आप लोग को यहाँ पे जो मोटिवेशनल पर लेक्चर दे रहे हैं, कैसा लग रहा है आपको?
दिनेश गुप्ता सर जो आए हैं आज, हमको बहुत अच्छा लग रहा है. इन्होंने हमको मोटिवेशन दिया है और हमें दुनिया में मतलब कुछ कर दिखाने का हमें मोटिवेशन दिया है और हमें बहुत अच्छा लगा.
वन स्टेप माइंड ऐसा उनका प्रोग्राम का नाम है. अभी आप जो एग्ज़ाम के लिए जाएंगे, 10वीं के एग्ज़ाम के लिए, बोर्ड एग्ज़ाम के लिए, तो आपके माइंड में रिफ्रेश हुआ, आपका माइंड कैसे लगा?
हमें बहुत हमारा माइंड तो रिफ्रेश हुआ है और हमें कुछ कर दिखाने का हमारे मन में बहुत अच्छा मतलब मन में आया है और हमें एग्ज़ाम में कुछ कर दिखाने का हमें मोटिवेशन मिला है.
Today. Yes.
आज आपण उरण एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संकुलामध्ये उपस्थित आहोत. जीवनदीप प्रकाशन यांच्या माध्यमातून आज या शाळेमध्ये एक मोटिवेशनल स्पीकर 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला आहे आणि याचे आयोजक जीवनदीप प्रकाशन सिनियर मॅनेजर आदरणीय पोळ सर आहेत आपल्यासोबत, गोरखनाथ पोळ सर आहेत. यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. सर, हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, काय याचा उद्देश?
सर्वांना नमस्कार. खरोखर असा प्रोग्राम आयोजित करत असताना एक मानसिक समाधान आज मला असं मिळालं असं वाटतं. पण ज्याच्यासमोर जेवणाचं ताट वाढलंय, ज्यांनी ते जेवण घेतलंय, त्यांनी जर अभिप्राय दिला तर नक्की ती थाळी कशी होती याचा आपल्याला परिचय येईल, माहिती पडेल.
माहीत पडेल, बरोबर.
तर मी जे विद्यार्थ्यांनी हा प्रोग्राम अटेंड केला, नाव काय बाळा तुझं?
श्रीषा कोहली.
श्रीषा. श्रीषा खरा अभिप्राय देऊ शकते की हा दिनेश गुप्ता सरांचा प्रोग्राम कसा वाटला. श्रीषा.
काय नाव तुझं?
माझं नाव श्रीषा विघ्नेश कोळी.
कसा वाटला हा कार्यक्रम? आज दिनेश सरांनी आपल्याला मोटिवेट केलेला आहे. 9वी 10वीचे विद्यार्थी आहात आज येथे उपस्थित.
खूप मोटिवेशनल होता. सरांनी जे 5 प्रिन्सिपल सांगितले ते खूप चांगले होते. त्यांनी माझा माइंडसेट खूपच बदलला आणि इथे बसलेल्या हर एक विद्यार्थ्याचा पण.
आपल्यासोबत आज ज्यांनी या विद्यार्थ्यांना मोटिवेट केलेलं आहे ते आपल्यासोबत डॉक्टर दिनेश गुप्ता सर आहेत. सर, कसा आहे आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप आणि कशा पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित करतात?
मी सर्वात पहिले उरण एज्युकेशन सोसायटी आणि त्यांचे जे विद्यार्थी आहे, one of the best student sir. मी एवढं आतापर्यंत एवढं लेक्चर घेतलेले आहे, पण हे जे विद्यार्थी होते आतापर्यंतचे सर्वात बेस्ट स्टुडंट आम्हाला भेटले. तर रिअली तर मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी पूर्ण शांतपणे आणि त्यांचा रिस्पॉन्स, लोक आम्हाला विचारतात की तुम्हाला मोटिवेशन कुठून मिळतं, आम्हाला मोटिवेशन असं विद्यार्थ्याकडून मिळतं.
अतिशय सुंदर इथे माहोल झालेला आहे, विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आहे आणि हे विद्यार्थी बोर्ड एक्झामसाठी आता जाणार आहेत.
एकदम.
यांना अतिशय उत्कृष्ट पद्धतीने दिनेश सरांनी मोटिवेट केलेलं आहे.
हां,
आणखी काय सांगाल सर विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना हे सांगणार की जाताना पूर्ण माइंड आपलं एकदम स्टेबल पाहिजे आणि तयारी करून जा, कॉन्फिडन्समध्ये जा आणि तुम्ही विजय होणारच. फक्त एकच सांगणार आहे या माध्यमातून आपल्या, तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाश उंच उडायची, तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाश उंच उडायची, कर गाड्या तयारी मनाची, कधी झुकायची कधी नडायची, लोक डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर, लोक डोक्यावर घेणार हायर, लोक उचलून घेणार हायर.
आपल्यासोबत उरण एज्युकेशन सोसायटीचे शिक्षक वृंद आहेत. सर, काय नाव आपलं?
हेमंत म्हात्रे.
समझ में आया कुछ?
सर, कसं वाटलं आज त्या मुलांमध्ये उत्साह दिसतोय आपल्याला हे मोटिवेशनल लेक्चर पाहून काय वाटतं?
क्या है ये?
खरोखरच उत्कृष्ट असं मोटिवेशनल आहे, कारण याच्यातून बऱ्याचशा गोष्टी घेण्यासारख्या आहेत. आणि सरांनी जे काही सांगितलेलं आहे ते फक्त म्हणजे यांना याच वर्षी नाही तर पूर्ण आयुष्यभर त्यांच्या उपयोगी पडणार आहे असं मोटिवेशन झालेलं आहे.
यस बेटा,
आणि खरोखरच मी माझ्या विद्यार्थ्यांतर्फे सरांचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी आजच्या विद्यार्थ्यांना असं मोटिवेशन दिलेलं आहे.
अभी देता हूं.
AI technological development खूप
आणि खरोखरच माझे हे सर्व विद्यार्थी त्याचा आपल्या
हाँ, AI अभी फ्युचर है,
त्याचा वर्किंग सेक्टरवरती काय अफेक्ट
जीवनात खूप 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 असा उपयोग करून घेतील.
होणार आहे, ते सर्व होणार आहे, पण आता तुमचा फोकस 10वी वरती द्या.
आणि जॉब्स कुठले कुठले?
विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया सर्वांच्या एकसाथ घेऊ. हा is the जोश. धन्यवाद. ऑल the best सर्वांना.